माझ्या वॉर्डमधल्या नगरसेवकाला मी वोट करू का? जर हा प्रश्न तुम्हाला येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आत्ताच थोड्याच दिवसामध्ये काही नगरसेवकाचे इलेक्शन होणार आहेत, पण नक्की नगरसेवकाचं काम काय असतं, त्याला कुठल्या आधारावर वोट करायचं आहे हे तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. पहिली गोष्ट की जर तुम्ही जात, धर्म, प्रांत, भाषा याच्या आधारावर वोट करणार असाल तर व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल, कारण की नगरसेवकाचं काम चांगलं असेल तरच त्याला तुम्ही वोट द्या. पहिली गोष्ट, नगरसेवक काय काम करतो हे माहीत नाहीये. तर नगरसेवकाचं जर पहिलं काम आहे की आपण ज्या नगरात राहतो त्या आजूबाजूच्या नगरामध्ये स्वच्छता आहे का, रोड चांगले आहेत का, की स्विमिंग पूल होतो रोडचा पावसाळ्यामध्ये, ते पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण ज्या नगरात राहतो त्या नगरामध्ये सगळीकडून कचरा उचलला जातोय का, की अजून पण दुर्गंधी पसरत आहे. तिसरा, आपल्याला रेग्युलर जे पाणी येतंय ते पाणी स्वच्छ येत आहे का, की कुठल्याही प्रकारचं दूषित पाणी अजून सुद्धा आपण पितोय. चौथं, नगराच्या नागरिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्वच्छता मोहीम नगरसेवक राबवत आहे का. पाचवं, जेव्हा तुम्ही नगरसेवकाला कॉल करता, मेसेज करता तेव्हा तो रिप्लाय देतो का, की तुम्हाला भेटणं टाळत आहे. सहावं, तुमच्या वॉर्डमध्ये वेगवेगळ्या विकासाची कामं निघतात, त्या विकासाच्या कामांचा पैसा योग्य रीतीने त्या कामांसाठी लागत आहे का. तर ह्या सगळ्या गोष्टी नगरसेवक चांगल्या प्रकारे करत असेल तर तुम्ही त्या नगरसेवकाला जरूर वोट करा, नाहीतर त्याला अवॉइड करा. आणि अजून एक गोष्ट, नगरसेवकाच्या इलेक्शनच्या आदल्या दिवशी दारूची पार्टी, पैसे, बिर्याणी या गोष्टी जरा तुम्ही अवॉइड करा. आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही कुठल्या नगरामध्ये राहता आणि तुमचा नगरसेवक तुमच्या नगरामध्ये ती सर्व कामे करत आहे का.